नमस्कार. कवितेचं नाव आहे नाती. नाती भेटत असतात आयुष्यभर सारखीच कुठे न कुठे. नाती भेटत असतात आयुष्यभर सारखीच कुठे न कुठे. जणू काही नाती सोबत बाळगूनच फिरत असतात माणसे इथे तिथे. जणू काही नाती सोबतच बाळगून फिरत असतात माणसे इथे तिथे. खरी खोटी नाती पारखून घ्यायला वेळ कुठे असतो? खरी खोटी नाती पारखून घ्यायला वेळ कुठे असतो? प्रत्येक नात्यात माणसाला खरेपणाच दिसत असतो. प्रत्येक नात्यात माणसाला खरेपणाच दिसत असतो. काही जोडलेली नाती मात्र उगाचच आपली वाटत असतात. काही जोडलेली नाती मात्र उगाचच आपली वाटत असतात. भावनांचे नाजूक धागे एकमेकात हळूहळू गुंतत असतात. भावनांचे नाजूक धागे एकमेकात हळूहळू गुंतत असतात. अशी ही नाती मग पाऊलवाटेने हळूच आपल्या घरात शिरतात. अशी ही नाती मग पाऊलवाटेने हळूच आपल्या घरात शिरतात. थोड्या काळात अगदी घरचीच होऊन जातात. थोड्या काळात अगदी घरचीच होऊन जातात. आपल्या आनंदाचे दुःखाचे वेगवेगळे क्षण ही नाती बघतात. आपल्या आनंदाचे दुःखाचे वेगवेगळे क्षण ही नाती बघतात. भावनांची अनेक आंदोलने एकमेकात अनुभवतात. भावनांची अनेक आंदोलने एकमेकात अनुभवतात. गोंजारतो आपण पण अशा नात्यांना हळुवार हाताने. गोंजारतो आपण पण अशा नात्यांना हळुवार हाताने. या नात्यातला ओलावा टिकून राहावा याची काळजी घेतो मनाने. या नात्यातला ओलावा टिकून राहावा याची काळजी घेतो मनाने. आणि अचानक काय होते काही समजत नाही. आणि अचानक काय होते काही समजत नाही. नात्यात अंतर का पडते आहे हेच उमगत नाही. नात्यात अंतर का पडते आहे हेच उमगत नाही. छोट्या गोष्टी, मान अपमान, गैरसमज या नात्यांना मग कवेत घेतात. छोट्या गोष्टी, मान अपमान, गैरसमज या नात्यांना मग कवेत घेतात. आणि बघता बघता नाती आणि माणसे दोन्ही परके होतात. आणि बघता बघता नाती आणि माणसे दोन्ही परके होतात. परत जोडायचा प्रयत्न दोघांकडूनही घडत असतो. परत जोडायचा प्रयत्न दोघांकडूनही घडत असतो. पण पूर्वीचा तो माहोल आता मात्र सांधत नसतो. पण पूर्वीचा तो माहोल आता मात्र सांधत नसतो. कुठे काय बिनसले हे काही केल्या समजत नसते. कुठे काय बिनसले हे काही केल्या समजत नसते. मन मात्र उगाचच हळवे आणि कातर होत राहते. मन मात्र उगाचच हळवे आणि कातर होत राहते. आणि मग न ताणता सुद्धा ही नाती तुटून जातात. आणि मग न ताणता सुद्धा ही नाती तुटून जातात. आधीपेक्षाही जास्त परकी आणि कोरडी होऊन जातात. आधीपेक्षाही जास्त परकी आणि कोरडी होऊन जातात. धन्यवाद.